सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज लाईव्ह येण्याचं कारण हे आहे की L T P Calculatorने आपणाला आज एक नवीन गिफ्ट दिलेलं आहे. ते नवीन गिफ्ट कोणतं आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आशा करतो की तुम्हाला नवीन जे आज L T P Calculator गिफ्ट भेटलेलं आहे ते तुम्हाला जाणून घ्यायला आनंद होईल. L T P Calculatorचं एक नवीन व्हर्जन आलेलं आहे. L T P calculator L T P Calculatorमध्ये एक अपडेट आलेला आहे, ते आपण या ठिकाणी कोणता अपडेट आलेला आहे ते पाहणार आहोत. मित्रांनो, नवीन व्हर्जन पाहण्यासाठी आपल्याला या ठिकाणी होम बटनवर जायचं आहे. होम बटनवर गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसेल की हा जो बॉक्स दिसतो ऑप्शन चेन टाईप, त्याच्या खाली हे दिसते व्हर्जन दोन हजार चोवीस, व्हर्जन दोन हजार चोवीस हे आपल्याला नवीन गिफ्ट भेटलेलं आहे आज. ते व्हर्जन दोन हजार चोवीस हे काय आहे ते आपण या ठिकाणी लाईव्ह पाहणार आहोत. आता या ठिकाणी L T P Calculator हे नवीन स्वरूपात आपल्याला दिसत आहे. जुन्या L T P Calculator आणि ह्या नवीन L T P Calculator मध्ये काय फरक आहे ते आपण या ठिकाणी समजून घेऊयात. पहिला आपल्याला फरक दिसतोय मोठा. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा आपल्या जुन्या L T P Calculator आणि नवीन L T P Calculator मध्ये काय फरक आहे. कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा.
जुन्या आणि नवीन LtpCalculator मध्ये तुम्हाला काय फरक दिसतोय? आता आपल्या समोर हे नवीन LtpCalculator आहे, म्हणजेच व्हर्जन दोन हजार चोवीसचा आहे, हे अपडेटेड आहे. याच्यामध्ये आणि जुन्या LtpCalculator मध्ये काय फरक आहे? या ठिकाणी आपण काय काय करू शकतो? हे नवीन LtpCalculator म्हणजेच व्हर्जन दोन हजार चोवीस हे आणण्याचं काय कारण होतं? तर जनरली तुम्हाला सांगतो, जुनं LtpCalculator हे सुद्धा आपलं छानच आहे. नवीन LtpCalculator याच्यावर आणखीन काम चालू आहे, याच्यावर भरपूर काम चालू आहे. आणखीन स्पीडमध्ये दोन्हीच्या काय फरक असणार आहे? हे बीटा व्हर्जन आहे, अर्थात पहिल्याच्या व्हर्जनपेक्षा या व्हर्जन फास्ट चालणार. फास्ट म्हणजे फास्ट चालणार आहे. ट्रेडिंग व्ह्यू चार्ट आपण पाहतो, ट्रेडिंग ट्रेडिंग व्ह्यू चार्ट मध्ये आपणाला दिसतंय, आपल्याला चार्टची प्राइस दिसते. ते प्राइस थोडीशी डिले डिले म्हणजे उशिराने दिसते. तर LtpCalculator मध्ये आपल्याला जे काय मार्केट प्राइस चालू आहे त्या ठिकाणी अपडेटेड प्राइस हे एकदम फास्ट दिसणार आहे. आणि ते कुठे दिसणार आहे? ते आपल्याला प्राइस दिसणार आहे मार्केटच्या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये असणार आहे. या ठिकाणी इथे दिसतंय बावीस हजार चौऱ्याऐंशी. हा जो आहे ट्रेडिंग व्ह्यूच्या चार्ट पेक्षा इथं एकदम फास्ट दिसणार आहे. हा आहे फरक. त्यासोबत W T T W T B हे पाहण्यासाठी आपल्याला जुन्या LtpCalculator मध्ये असं वर यावं लागायचं, स्क्रोल करून या ठिकाणी वरती यावं लागायचं. या ठिकाणी आपल्याला जुन्या L T P L T P calculator मध्ये हे दिसायचं. मग नवीन LtpCalculator मध्ये काय झालेलं आहे, बदल काय झालेला आहे, बीटा व्हर्जन मध्ये चेंजेस झालेले आहेत. बीटा व्हर्जन मध्ये या ठिकाणी सपोर्ट समजा डब्ल्यू टी टी असेल किंवा रेजिस्टन्स डब्ल्यू टी असेल, डब्ल्यू टी टी असेल, सपोर्ट डब्ल्यू किंवा डब्ल्यू टी टी असेल, तर एक ते आपल्याला डायरेक्टली त्या ठिकाणी दिसणार आहे. W T T volume W T T strong आहे. या ठिकाणी व्हॉल्यूम डब्ल्यू टी टी लिहिले ना, डब्ल्यू टी टी इथंच आहे, ओ आय कसा आहे स्ट्रॉंग. हा जुन्या आणि नवीन LtpCalculator मध्ये हा फरक आहे.
याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणता फरक आहे? सर्वात महत्त्वाचा आपल्याला ट्रेडिंगमध्ये जे पाहिजे ते स्पीड. ट्रेडिंगमध्ये आपल्याला पाहिजे स्पीड, जे की स्पीड तुम्हाला ट्रेडिंग व्ह्यू पेक्षा सुद्धा इथं फास्ट दिसणार आहे. आणि ते कशी दिसणार आहे आपण लाईव्ह मार्केटमध्ये आता दररोज पाहणार आहोत. ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट पण आपल्याला लावायचा बाजूला, त्यानंतर आपल्याला LtpCalculator पण लावायचं आहे. आणि ट्रेडिंग व्ह्यूच्या चार्टमध्ये आणि हे LtpCalculator मध्ये जे आपल्याला प्राइस दिसतात ते कशा पद्धतीने दिसतात, दोन्हीमध्ये काय डिफरन्स असणार आहे हे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. जसे की या ठिकाणी बावीस हजार चौऱ्याऐंशी स्पॉट प्राइस निफ्टीची दिसत आहे, मग इथं बावीस हजार ऐंशी म्हणजे हे डिले ट्रेडिंग व्ह्यू मध्ये तुम्हाला बावीस हजार ऐंशी दिसत आहे, तर या ठिकाणी बावीस हजार चौऱ्याऐंशी म्हणजे ट्रेडिंग व्ह्यू मधली जी प्राइस आहे ते डिले दिसत आहे. आलं लक्षात? हा फरक आहे. आता लाईव्ह मार्केट तुम्हाला मी ऍक्च्युअल ते कसं फास्ट दिसते ते तुम्हाला इथं दाखवणार आहे. आता सध्या मार्केट बंद आहे, फक्त तुम्ही समजून घ्या की आपल्याला ते कुठं दिसणार आहे. हा जो डेटा आहे, स्पॉट प्राइस आहे, नवीन LtpCalculator मध्ये कुठं दिसणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला. त्याचबरोबर या ठिकाणी आणखीन एक, अ, नवीन अपडेट असा आहे की हे ग्रीक्स आहेत, तुम्हाला नाही पाहिजे, याला घेऊ नका. हे या ठिकाणी दिसते ना अल्फा गॅमा थिटा, हे ग्रीक्स आपल्याला नाही पाहिजे. आपल्याला काय पाहिजे, फक्त L T P volume O I आणि चेंज इन ओ I. समजा तुम्हाला एवढंच पाहिजे तर या ठिकाणी आपल्याला फिल्टर करून हे एवढंच घेता येईल. त्याचबरोबर ओ I at बावीस हजार इथे दिसते ना, twenty two thousand, volume W T T at twenty two thousand आहे कुठं ते बावीस हजार, आणि हे बावीस हजार शंभर मायनस काय दिसतंय, वा म्हणजेच व्हॉल्यूम बावीस हजार वर आहे पण बावीस हजार शंभर वर ती डब्ल्यू टी टी आहे. हे आहे हायेस्ट व्हॉल्यूम बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवर आहे, पण डब्ल्यू टी टी कुठं आहे बावीस हजार शंभर या स्ट्राईक प्राइसवर. हे अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी दिसते. हे लाईव्ह मार्केटमध्ये ऍक्च्युअल आपण प्रॅक्टिकली समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता त्यासोबत तुम्हाला कम्पेअर ऑप्शन चेन लावायची, कम्पेअरवर क्लिक करा.
कम्पेअर ऑप्शन चेन अशा पद्धतीने आपण लावू शकतो कम्पेअर ऑप्शन चेन. त्यासोबत हे reversal prices, reversal option chain लावायचे, रिव्हर्सल ऑप्शन चेन आपण लावू शकतो. रिव्हर्सल ऑप्शन चेन म्हणजेच या ठिकाणी डायरेक्टली जी काय व्हॅल्यू आहे ते आपल्या इथं येणार आहे क्लिक केल्यानंतर, म्हणजे कुठून येणार एकवीस हजार नऊशे सात एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. सध्या कुठे करताय निफ्टी बावीस हजार चौऱ्याऐंशी. समजा बावीस हजार पन्नासच्या स्ट्राईक प्राइसवर आपण क्लिक केलं, एकवीस नऊशे एकसष्ट हे देत आहे. ओके, बावीस हजार शंभर या स्ट्राईक प्राइसवर क्लिक करू, बावीस हजार सात अशा प्राइस रिव्हर्सलमध्ये आपल्याला दिसणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद, बाय बाय. बाकीचं आपण लाईव्ह मार्केटमध्ये उद्या पाहणार आहोत.